तिथंच दागिना तिथंच आळ आला, त्याचा परिणाम सुळाव द्यायचं ठरवलं. पहिलं सुळाव देत होती, पण जनाबाईला शेवटची फाशीवर सुळावर देत असताना शेवटची इच्छा विचारली. मरत्या टायमाला विचारत्यात आणि विचारलं काय इच्छा आहे? म्हणली मला ज्याच्या आयुष्यभर ज्याची सेवा केली ना आणि त्याची सेवा जर करून मला सुळावर जावं लागत असेल, एकदा त्याची गाठ घेऊते. म्हणले भगवान परमात्म्याच्या समोर नेलं आणि जनाबाईने अभंग म्हणायला सुरुवात केली. कोणचा? अरे विठ्ठल मायेच्या.